वर्षभरापूर्वी मराठीमध्ये स्त्रीप्रधान चित्रपट पाहायला मिळाले, तर आता अनेक नवीन विषयांवरचे चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. त्यातच धर्मवीर 2, नवरा माझा नवसाचा 2 हे चित्रपट रिलीज होणार आहेत. मराठी सिनेसृष्टीत बायोपिकलाही प्रेक्षकांचा बराच प्रतिसाद मिळताना दिसतोय. आता त्यात एक लोकप्रिय नेत्याच्या बायोपिकची भर पडणार असल्याचं दिसतंय. शिवसेना नेते आनंद दिघे यांच्या बायोपिकनंतर आता मनसे पक्षप्रमुख raj thackeray यांच्या आयुष्यावर चित्रपट येणार असल्याच्या चर्चा रंगू लागल्यात. त्याला कारण ठरलेत लोकप्रिय मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित हिचे फोटो. तेजस्विनीचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेत आणि ज्यावरून या चर्चा रंगल्यात. अभिनेत्री तेजस्विनी पंडित ही अभिनेत्री सोबतच निर्माती आणि दिग्दर्शिकाही आहे. ती नेहमीच वेगवेगळ्या कलाकृती प्रेक्षकांच्या भेटीला आणत असते. आता ती raj thackeray यांच्या आयुष्यावर चित्रपट बनवत असल्याचं बोललं जात आहे. तिचे काही फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यात raj thackeray यांच्यासारखे हुबेहूब दिसणारे एक गृहस्थ अभिनेत्रीसोबत दिसत आहेत. पांढरा सदरा, डोळ्याला गॉगल, तशीच हेअरस्टाईल असणारे एक व्यक्ती तेजस्विनी सोबत आहे आणि ती त्यांच्या लुकचं निरीक्षण करताना दिसते. आता ही व्यक्ती नेमकी कोण आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. चित्रपट नेमका काय असणार, कोण कलाकार असणार, अभिनेत्री, दिग्दर्शिका की निर्माती, तेजस्विनी पंडितची नेमकी भूमिका कोणती, raj thackeray यांची भूमिका नेमका कोणता कलाकार साकारतोय, असे अनेक प्रश्न आता प्रेक्षकांना पडू लागलेत आणि या प्रश्नांची उत्तरं येत्या काळात मिळतीलच. पण जर खरंच raj thackeray यांच्या आयुष्यावरील चित्रपट आला तर प्रेक्षक त्याला कसा प्रतिसाद देणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. पण जर raj thackeray यांच्यावर चित्रपट आला तर त्यांच्या भूमिकेत तुम्हाला कोणता अभिनेता पाहायला आवडेल ते आम्हाला या व्हिडिओखाली असलेल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून कळवा.
तर तुम्हाला तुमच्या बायोपिकमध्ये तुमचं काम कोणी केलेलं पाहायला आवडेल?
मला घरी जाऊन पहिला बायको पिकला विचारायला लागेल. नाही, मला माहित नाही. आ? नाही, मला मला काय आहे, मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. हेअर कटिंग सलून मध्ये जर कधी तुम्ही गेलात, मी बऱ्याचदा असा पूर्वी, आता फार जाणं होत नाही माझं, पण पूर्वी मी जेव्हा जात असे त्यावेळेला मी बसल्यानंतर मी बाजूचे जे केस कापायचे ना त्यांच्याकडे माझं लक्ष असायचं, आणि ते जे आरशात पाहायचे तर त्यांच्या स्वतःच्या दिसण्याबद्दलच्या काही कल्पना असतात की मी असा दिसतो, मी असा दिसत असीन, असं त्यांना स्वतःला एक वाटत असतं. तर त्याच्यामुळे हे प्रत्येकाला असतं. त्याच्यामुळे मी कसा दिसतो हे मला तसं माहिती नाही आरसा सोडला तर. तर त्याच्यामुळे ती गोष्ट कोण करू शकेल मला कल्पना नाही.
पण तुम्हाला आवडेल का तुमच्यावरती बायोपिक झालेला, किंवा तुम्ही आम्हाला त्याची संधी द्याल का?
म्हणजे काही असेल तर करा ना, उगाच कोणा म्हणजे काही असेल तर करण्यात अर्थ आहे ना.
पण सगळं आहे सर, एका बायोपिकमध्ये जे गरजेचं असतं ते सगळं तुमच्या आयुष्यात आहे असं आम्हाला वाटतं, म्हणजे मला वाटतं.
हो, लव्ह स्टोरी कुठून काढली मला माहिती नाही. मला मगाशी तुम्ही
अहो, बायको बरोबरचीच लव्ह स्टोरी तेवढं.
बरं, अच्छा, तेच होतं. मला म्हटलं असं कुठची गोष्ट जी मला माहित नाही जी तुम्हाला माहिती आहे. बरं बरं, नाही पण मला माहिती नाही. हल्ली सध्या बायोपिकचं भयंकर पेव फुटलेलं आहे. बायोपिक, मी जी बायोपिक आजपर्यंत पाहिलेली बेस्ट बायोपिक आहे ती माझ्यामते ॲटनबरोची गांधी आहे. आणि भारतामध्ये जर समजा पुन्हा जर चांगली भारतातल्या कुठच्या कॅरेक्टरवरती जर चांगली बायोपिक कोणाची जर होऊ शकत असेल, ज्याला आपण आयुष्यातले ज्याला रोलर कोस्टर राईड ज्याला म्हणतो, की ज्याला पाहायला आपल्याला आवडेल, ते मला असं वाटतं एकच कॅरेक्टर आहे, ते म्हणजे इंदिरा गांधी. कारण इंदिरा गांधींचं संपूर्ण जर समजा तुम्ही काळ पाहिलात तर ती रोलर कोस्टर राईड आहे. आणि ते एक बायोपिक अशी आहे की जी इंटरेस्टिंग होऊ शकते. बाकीचे मला माहिती नाहीये. एखादा माणूस मला आवडला म्हणून मी त्याच्यावरती बायोपिक केली. म्हणजे गांधींच्या नंतर रिचर्ड ॲटनबरोनी चॅपलिन केली होती, ती जवळपास गुरुवारी पडली, म्हणजे शुक्रवारीच्या ऐवजी. नाही, खरंच सांगतो मी, खोटं नाही सांगत. याचं कारण चॅपलिनच्या फिल्म्स मला बघायला आवडतील. मला चॅपलिनच्या आयुष्यात काय रस आहे, पण ते केली आहे, त्यातले काही काही सीन अप्रतिम आहेत, कारण ते शेवटी ॲटनबरो आहेत ते. पण बायोपिक करताना मला असं वाटतं निवड माणसाची ही योग्य होणं गरजेचं आहे असं मला नक्की वाटतं. कारण म्हणजे कोणालाही कोणाहीवरती बायोपिक करून त्याच्यामुळे मी माझं काही मला माहिती नाही.
मग माझा प्रश्न बरोबर होता ना?
काय?
निवड माणसाची करेक्ट असायला लागते.
हो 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 हो.
मग ठीक आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.